नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे खूप मस्त असाल. तर मी गावाला आलेली आहे आणि आज बाई लावते मिरच्यांची रोपं. आणि आत्ताचं वातावरण खरंच खूप छान झालं आहे. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. दाखवते तुम्हाला सगळं. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा किती मस्त वातावरण झालं आहे, खूप छान. बाईने मस्त रोपं लावलेत, ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इथून पूर्ण असा डोंगर दिसतो. ह्या गाई, कोंबड्या, पेरू आलेत बघा मस्त छोटे छोटे चिकू. बाईने भेंडी लावलेत, आता मिरच्या. हे बघा, हे छोटे छोटे रोप आहेत ना, हे बाईने आज लावले अशी लाईनशीर. मी पण आता बाईला मदत करणार आहे, एवढं मला लावता येतं मिरच्या. हे बघा, बसले बाई. एवढं लावलं पण.
हां बाई, ते तिकडच्या वाफ्याच्या मिरच्या उपसून आणू.
उपसून आणू?
ते मुरमात्या.
हा, आणते. हा, मस्त आहे ना रोप?
हो, मग मध्ये अशी इथं बुचकी बुचकी लावता येते ना धन्याची.
बाई इकडे बघ.
काय?
हे बघा, बाईने काढून आणणं सांगितलंय. हे आता आपण असं काढून घेऊन जाऊ हळूहळू. ही रोपवाटिकेतून आणलेली आहेत मिरचीची झाडं. काकांची रोपवाटिका आहे तिकडून. हे बघा, एवढे काढले बस, आता हे दोन राहिले. बाई बसले तिकडे. बघा बाई बसले, कामं करते. बघा अशी लावते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा. मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्यालाही लाईक करा.